छत्रपती संभाजीनगर येथे तेहतीस एम एम पावसाची नोंद. मग तेहतीस एम एम, पन्नास एम एम, तीस एम एम हे अशी जी पावसाची जी नोंद आहे हे कशाच्या आधारावर करतात? ते हे एम एम जे आहे हे तर अंतर मोजण्याचं एकक आहे, मग ते पाऊस कसं काय मोजतात? तर ते बघा, ते का बरं पाऊस तसा मोजतात त्याचं कारण आहे. इथे झाकण आहे, हे समजा धीडशी गाव आहे, बरोबर आहे. आणि ह्या धीडशी गावा गाव हा असा धीडशी गाव आहे, इथं गाव आहे. आणि आपण समजा या गावाला जर पूर्ण भिंत बांधली आपण आणि जेवढा पाऊस पडला तेवढा पाऊस काय होईल इथे जमा होईल. मग जमा झाल्यानंतर समजा हा पाऊस आहे आणि पाऊस काय होईल मग इथे जमा होईल, बरोबर आहे की नाही? हा पाऊस आहे, बरोबर आहे, आहे पाऊस. हा, आता पाऊस जमा झाला, बरोबर आहे. पाऊस जमा झाला, पावसाचा थर तयार झाला आहे. काय तयार झाला? थर. मग हा थर काय करावा लागेल आपल्याला? कितीपर्यंतचा थर तयार झाला? मग इथे दिलेला आहे, कुठपर्यंत आलं? पाच एम एम. पाच एम एम पाऊस पडला. किती एम एम पाऊस पडला? पाच एम एम पाऊस पडला. म्हणून एम एम मध्ये मोजतात, म्हणून एम एम मध्ये मोजतात. बघा काय तयार करतोय आपण? पर्जन्यमापक. काय आवश्यक साहित्य आहे आपल्याला? सर्वात पहिले तर एक डब्बा पाहिजे आपल्याला, बरोबर आहे. डब्बा, आता हा कशाचा डब्बा आहे? प्लास्टिकचा डब्बा आहे. कशाचा डब्बा आहे? प्लास्टिकचा डब्बा आहे. आणि त्याचा तळ कसा पाहिजे? सपाट. आणि वरचा व्यास आणि खालचा व्यास कसा पाहिजे? सारखा पाहिजे. आणि पाणी संकलन करण्यासाठी एक पाहिजे आपल्याला नरसाडे. काय पाहिजे? नरसाडे. जर समजा नरसाडे जर नसेल तर तुमच्या घरी तेलाचे पिशवी आणतात. तेलाची पिशवी आल्यानंतर आई काय करते, एका कोपऱ्याने कापते, तेल बादल्यामध्ये जमा करते, बरोबर आहे, आणि पिशवी फेकून देते. त्या पिशवीला, पिशवीचा कोपरा सुद्धा तुम्ही पिशवीला असं पिशवीचा एक कोपरा राहते बघा, तो कोपरा जर इथे खाली राहील अशा पद्धतीनं ती जर पिशवी जर इथे लावलं तर तुम्हाला त्याच्यामधून पण तयार करता येईल. हा असतो ना तुमच्याकडे, याच्याने काय पेट्रोल टाकतात गाडीमध्ये, टाकतात की नाही पेट्रोल डिझेल. आपल्याला पर्जन्य मापकात सुद्धा बाहेरचा वातावरणाचा फरक पडू नये म्हणून त्याला असं लावून काय करायचं, संरक्षित करायचं. काय करायचं? संरक्षित. मग काय करायचं, एक सोपं आहे, आपल्याकडे सेलोटेप आहे, पकड रे बेटा. तयार झालं? तयार. हे काय तयार झालं? पर्जन्य मापक तयार होत आहे. बघा आता इथे काय ठेवलं आपण? नरसाडे. बरं, समजा आता हवा आली जोराची आणि हे उडून गेलं तर मग आपल्याला काय करावं लागेल? हा जर वाऱ्याने उडून गेला तर मग त्याच्यासाठी एक काम करायचं. आता बघा सेलोटेपने काय करायचं, हा चिपकून राहील अशा पद्धतीची व्यवस्था करायची. इथे लावलं, आणि इथे लावला, बरोबर आहे. इकडून पण लावून दिलं, बरोबर आहे. आता याच्यामुळे काय होणार, तो उडून जाणार का? नाही. पण उद्याला इथे पाणी जमा झाल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, याला सेलोटेपला असं थोडंसं बाजूला करायचं, याला इकडे ठेवायचं आणि मग काय करायची, पाण्या पाणी जे जमा होऊन राहील त्याचे मोजमाप करायचं. इथे ठेवलं, याला इथं चिपकवून दिलं, झाला तयार.
हो.
आता इथे उद्याला पाणी जमा झाल्यानंतर काय करायचं, आपण किती एम एम पाऊस झाला त्याचं मोजमाप करायचं. कसं मोजमाप करायचं, याला इथून काढायचं आणि इथे जेवढे पाणी जमा झालेलं असेल किंवा एक काठी टाकायची कोरडीवाली, मग काठी काय होईल, जेवढं पाणी असेल तेवढा भाग काय होईल, ओला होईल. मग आपण काय करायचं, त्या काठीला आपण मोजून घ्यायचं. उद्याला आपण प्रत्यक्ष कसं मोजणार ते पण बघूया, ठीक आहे. आपल्या भारतामध्ये बघा, आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त पावसाची जे नोंद घेतली जाते ते या यंत्राच्या द्वारे घेतली जाते. हे बनवायला सोपं आहे आणि भारतामध्ये पावसाची नोंद याच्यामध्ये जास्तीत जास्त केली जाते. याच्यापेक्षाही आधुनिक यंत्र आलेले आहेत पाऊस मोजण्याचे. हे काय आहे, पर्जन्यमापक. इथे काय पडणार आहे, पाऊस.
पाणी.
कुठं, कुठला पाऊस, वरून येतो. पाऊस कुठून येतो, वरून. तो कुठे जमा होतो, इथे. मग आपण उद्या मोजायचं का, कशाने मोजायचं,
हा. चष्मा ना.
चष्म्याने मोजायचं. चष्म्याने मोजायचं का?
नाही.
बरं, चष्म्याने पाहता येईल आपल्याला, मोजायचं आहे तर मग कशाने मोजावं लागेल, काडीने मोजायचं.
काढी.
वा वा वा, छान टाळ्या वाजवा हाडी. काडीने मोजायचं आणि काडीने मोजल्यानंतर जेवढी काडी ओली असेल तेवढी काय करायचं, कशाने मोजायचं, मग स्केलने मोजायचं. मग आपल्याला लक्षात येईल की आपल्या दीडशी गावामध्ये किती एम एम पाऊस आला. मोजायचं मग पाऊस.
हो.
हाँ,
ऐसे स्केल डाली तो वो स्केल थोड़ी सी वाली होती, फिर पता चल जाता कितना पानी है.
इसके लिए भी तालियां बजाओ. हा बघा, आपल्याला आपल्याला काठी जर नाही मिळाली तर आपण काय टाकू शकतो, डायरेक्ट स्केल पण टाकू शकतो. पण स्केलवर स्केल कशी आहे, पारदर्शक आहे, बरोबर आहे.
चौपट. पारदर्शक.
समजा त्याच्यावरचं पाणी पटकन निसटून गेलं तर आपला मोजमाप अचूक होणार नाही. म्हणून काठी काय करायची, काठी कोणत्या रंगाची असते, काळ्या रंगाची.
काळ्या.
आपण काठी टाकल्यानंतर किती भाग ओला आहे आणि किती भाग सुकलेला आहे हे आपल्याला लगेच लक्षात येते आणि त्याच्यावरून आपल्याला अचूक मोजमाप करता येतं. याच्यावरूनही मोजमाप करता येतं, याच्यावरूनही मोजमाप करता येतं. त्याने एकदम बरोबर सांगितलं. कोणत्या वर्गात आहे बेटा तू, नाव काय तुझं?
पहिली. अर्णव.
अर्णव. बघा, अर्णवने एकदम बरोबर सांगितलं. आता उद्याला आपण याला वरती ठेवू आणि याचं मोजमाप घेणं सुरू करू, ठीक आहे. या वेळापासून तर एका तासापर्यंत किती पाऊस झाला हे आपण याच्यामध्ये मोजणार आहे. तर मग हे काय करायचं, तुम्ही हे कुठे ठेवणार, नाही. हे कुठं ठेवलं पाहिजे? तुम्ही जर घरी जर बनवलं तर तुम्ही वरती ठेवायचं, मोकळ्या जागेत ठेवायचं. आणि वरती ठेवताना मी तुम्हाला काय सांगितलं होतं? काय करायचं त्याला?
इकडून
विटाचे काय करायचं? सपोर्ट द्यायचा. का बरं?
उडून
वरती लावल्यानंतर काय होऊ शकते?
उडून
उडून जाऊ शकते. आता आपण दोन लावलेले आहे, बरोबर आहे? तुम्ही घरी काय करायचं? इथे चार विटा लावायच्या. त्याच्यामुळे काय होईल? हे उडून जाणार का? नाही, उडून जाणार नाही. हे बघा, आता इथे पाणी जमा झालेलं आहे. हम्म. बघा, पाणी इथे जमा झालेलं आहे. याला आधी काय करू, खडूने रेषा पाडलेल्या आहे, बरोबर आहे? खडूने काय केला? रेषा पाडला. आता काय करायचं की स्केल पट्टी तिरपी टाकायची का? नाही, सरळ टाकायची. कुठे? पाण्यामध्ये. सरळ कुठे टाकायची? पाण्यामध्ये. आता काय होईल? जेवढा खडूचा भाग पाण्यामध्ये बुडाला तेवढा खडूचा भाग काय होईल? ओला होईल. आता काढला, ओला झालेला भाग दिसतोय तुम्हाला इथे? ओला झालेला भाग दिसतोय. हम्म. आता हा ओला झालेला भाग बघा किती आहे. हा, हे बघा कुठपर्यंत झालेला आहे, जवळपास तीन, तीन मिलीमीटर. किती? हे बघा, दिसलं पाणी? हा, किती वेळा जमा झालेलं पाणी आहे? तीन तासात. आणि बघा इथे, बघा इथे खडूने आपण मार्क केलं होता. हा, खडूने काय केलं होतं? रेषा पाडलेल्या होत्या. कशासाठी? की जेवढा भाग खडूचा ओला दिसणार तेवढा काय समजायचं? पाण्याची उंची तिथपर्यंत आहे. आणि ही पाण्याची उंची कुठपर्यंत आली बघा, पाण्याची उंची आली तीन मिलीमीटर. किती? म्हणजे आज, आज तारीख किती आहे? आज तारीख किती आहे? हा, आज सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला आपलं गाव कोणतं? धिडशी. धिडशी गावामध्ये दुपारी बारा ते तीनच्या दरम्यान किती पाऊस झालेला आहे? तीन मिलीमीटर. किती पाऊस झाला आहे? तीन मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. आता याला मोजपट्टी, आता पाणी मोजायचं आहे. आता हे एका डब्यामध्ये जमा झालेलं पाणी आहे, बरोबर आहे? मग हा जो डब्यामध्ये जमा झालेलं पाणी जे आहे ते पाणी किती उंचीपर्यंत आलेलं आहे, किती उंचीपर्यंत आलेलं आहे, त्याच्यासाठी आपल्याला काय घ्यावं लागलं? मोजपट्टी घ्यावं लागली. आणि मोजपट्टीवर जे मिलीमीटरचं माप असतं त्या मिलीमीटरच्या मापाने आपण काय मोजलेलं आहे? पाऊस मोजलेला आहे. आलं लक्षात तुम्हाला? ठीक आहे, बस.